या क्षणाची एक मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे काहींनी घरात बसून सरकार चालवलं. Shrikant Shinde यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल केलाय. खासदार Shrikant Shinde यांनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर हल्लाबोल केला. काहींनी घरात बसून सरकार चालवलं हा घणाघात Shrikant शिंदेंनी केला. पुढच्या काळात त्यांना मिमिक्रीच करावी लागेल असं म्हणत Shrikant Shinde यांनी आदित्य ठाकरेंवर निशाणा साधलाय. तर दोन दिवसांपूर्वी आदित्य ठाकरे हे ठाण्याच्या दौऱ्यावर होते, त्यावेळेस आदित्य ठाकरेंनी मिमिक्री करत शिंदे पिता पुत्रावर टीका केलेली होती आणि आता Shrikant Shinde यांनी आदित्य ठाकरे यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. याशिवाय उद्धव ठाकरे यांच्यावर देखील त्यांनी हल्लाबोल केलाय.
सगळ्यांना कोरोनाच्या नावाखाली घरामध्ये बंद करण्याचं काम जे आहे, स्वतः तर घरात बंद होते पण लोकांनाही घरात बंद करण्याचं काम जे आहे ते कोविडच्या नावाखाली त्या ठिकाणी झालं. परवा कोणतरी आलं होतं तर त्या ठिकाणी कोण आलं होतं बघा, मला कोणावरती टीका करायची नाही, आपली ती सवय नाही, पण त्या ठिकाणी त्या ठिकाणी आता वेगवेगळी ऍक्टिंग, लोकांची मिमिक्री जी आहे, आम्हाला चांगलं बोलायला जे आहे शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी शिकवलं. शिंदे साहेब नेहमी म्हणतात तुम्ही टीका करत राहा, मी कामातून जे आहे हे त्या ठिकाणी उत्तर देणार. हे मिमिक्री मिमिक्रीची जी आता प्रॅक्टिस चालू आहे, काही दिवसानंतर मिमिक्रीच करावी लागणार.